या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नवी मुंबई पोलिसांकडून Manoj Jarange समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय.
तुम्हाला अडचण येऊ देत नाही. तुम्ही फक्त मला दोन दोन किलोमीटर अलीकडे सांगा.
नाही नाही साहेब, नोटिफिकेशन निघाले ऑलरेडी.
हे कसं काय सगळे अलीकडे येत नाही मी बघत, पण दोन किलोमीटर अलीकडे तुम्ही अचानक म्हणलं हे का वळावं हे दबाव
मग तो रोड आहे, आपण तुम्ही मला सांगा, तो रोड जर थोडाही जरी चुकीचा असेल ना तर मला सांगा, एकदम चांगला रोड आहे, त्याला अडचणच नाही आहे, लोक पण आहेत, अडवायचा नाही विषय साहेब, पण येताना हा नाही नाही तो विषयच नाही.
नाही. पण जाऊ दे ना, आम्हाला काय आम्हाला काय अडवायचा का? हा अडवायचा असला तर मग तुमच्याशी दगा फटका केला, अडवायचाच नाही आम्हाला.
फक्त बघा, एक आहे ना जंक्शन आहे ना, तिथून फक्त ते
नोटिफिकेशन
काही अडचण नाही. अँब्युलन्स आली तर आम्हीच काढून दिल्या, दीड दीडशे अँब्युलन्स आता काढून दिल्या.
नोटिफिकेशन साहेब आपण काढलेलं आहे. नोटिफिकेशन मुंबईच्या लोकांना आपण ऑलरेडी कळवलं की तुम्ही या रोडने या. आता ऐन वेळेस जर आपण तो रोड ब्लॉक केला तर मग ते लोक कुठं थांबणार? ते मुंबईत पूर्ण कोर्टपर्यंत जातील.
नाही पण आता तोच रोड आहे ना पहिल्यापासून, दुसरा नव्हताच ना.
नाही, आपण हा प्लॅन केला होता ना, इकडचा प्लॅन केला होता, तुम्ही सांगितलं, पण आम्ही कार्यकर्त्यांना तेव्हाच सांगितलं होतं की आम्ही या रोडने घ्या म्हणून.
तुमचं बरोबर आहे, तुम्ही प्लॅन केला ते आम्हाला माहित नव्हतं ना, आम्हाला रस्ते.
आता काल पण आपले लोक म्हटले होते की पाम बीचने घेऊ.
बरं जाऊ द्या, चला माझ्या जाऊ द्या, आपल्या दोघात बोलणं झालं. एक आम्हाला पुरे वाहन अलीकडे काढतो, एक आम्हाला काही त्रास नाही होऊन देत कोणाचा.
नाही, तुम्ही तिकडनं येतो, तुम्ही समजावून सांगा तिथं अडचण काय आहे?
मी स्वतः खाली उतरतो.
ए विनोद, विनोद कुठे आहे आपला?
विनोद दादा.
विनोद, अडचण काय आहे तिकडून सांगा ना.
अडचण काय, फक्त तेवढा तेवढाच फरक आहे.
नाही त्यांनी खोटं करायला नाही पाहिजे.
खोटं केलं वकील साहेब ते करून घेतो ना मी, ते मी करून घेतो.
माझा काय रोष नाही, ते काय दुश्मन थोडेच माझे. त्यांनी ते उलट केलं विनाकारण, कोर्टाच्या नावाखाली माझ्याकडून सही घेतली आणि घेतली काय होईल?
तुम्ही मला हा निर्णय द्या, मी त्याला बोलून घेतो. आलं का लक्षात?
मी तरी आता जाणार आहे, मी तरी जाणार आहे.
काय होणार? नाही नाही, मी ते करून घेतो.
हायकोर्टच्या ऑर्डर मध्ये काहीच नाही आहे. हायकोर्टची जी ऑर्डर आहे त्यांनी फसवून सही घेतली हो.
वाचलं बी नसलं बी तरी कोर्टाचा सन्मान करायला पाहिजे म्हणून मी सही केली. आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपेत होतो, मी मराठीत असून नाही वाचला. मी त्यांचा विश्वास ठेवतो, ते म्हणले आमचा विश्वास ठेवा, आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचा विषय. अरे म्हणलं करून टाका. हे बी म्हणले मला करा, मी करून टाकली.
त्याच्यामध्ये हायकोर्टच्या ऑर्डर मध्ये काहीच नाही आपलं.
नाही नाही दोन म्हणलं होतं मी तुम्हाला, याने दोन आणल्या, तुम्ही म्हणले करून टाका काय होत नाही.
हायकोर्टची ऑर्डर
आणि मग मी वाचलं नाही, मी डायरेक्ट सभेला गेलो. माघारी आलो, मीडियाचे बंधू मला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही ना आमचं नाही. म्हणलं कसं काहीच परवानगीच नाही, तर कोर्टाचा विषय. आणि डीसीपी साहेब तर ते झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला, आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं. फक्त एक बाजू दिली, एवढंच केलं त्यांनी, एक बाजू दिली. म्हणलं बाजू असू काय असं नाही.
चला तुम्ही सांगा एकदा, म्हणजे आपण निघू, त्यांना पण
हो सर आमची विनंती मान्य करा, कधी विनंती नाही तुम्हाला, आमची विनंती आहे. आम्ही लगेच स्वतः लेकर इकडे आलो, एक रस्ता द्या, पलीकडे जर वाहन गेलं ना, यांना जर पलीकडून गेले तर मी बघतो, पण अलीकडची बाजू द्या आम्हाला.
दादा तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगला रस्ता आम्ही देतो, तुम्ही खुश होणार, त्याच्यापेक्षा चांगला रस्ता देतो. तुमचा
तुम्ही साहेबाशी चर्चा करा तिघ जण आणि मार्ग ठरवा.
आम्ही घेतो, हा बस तेवढंच पाहिजे तुम्हाला, चांगला रोड आम्ही देतो दादा.
तिघ जण करा,
चला
आम्हाला अलीकडची बाजू द्या.
नाही नाही नाही
ही एक बाजू द्या, ही ही बाजू द्या आम्हाला.
Thank you.
नाही नाही, आता जे आपला जुना रस्ता आहे.
अलीकडची बाजू द्या.
नाही नाही, तो वेगळा रोडच घेऊ आपण.
आपण
थोडासा थोडासा जास्त नाही, थोडाच आहे.
आपण ह्या ह्या रस्त्यालाच कंटिन्यू आहे.
आणि काय म्हणजे तिथे
हा जो आपण जातोय ना,
दोन चार किलोमीटरला प्रश्न आहे, त्याच्यामुळे काय होईल, रोड ब्लॉक नाही होणार.
थोडीशी रहदारी, हॉस्पिटल्स वगैरे पण आहेत दादा, आणि हॉस्पिटल्स वगैरे आहेत त्या मार्गावर जास्त, बाकी काय नाही.
विनाकारण रोड ब्लॉक होते. उद्या उद्या आपल्याबद्दल चुकीची बातमी नको यायला, एवढंच आमचा प्रयास आहे, बाकी काय नाही.
ज्या जो रोड कन्व्हिनियंट आहे.
आणि आपल्याला पुणे एपीएमसी वगैरे शहरातच जायचंय.
तुम्ही मला डोळे हाणण्यापेक्षा त्यांना नाही म्हणा. तुम्ही काय मराठी आहेत का कोण आहेत?
आणि आहे ना दादा, आपण नंतर शहरामध्ये जाणारच आहोत, आपण शहरामध्ये मोठ्या जाणारच आहोत.
आम्ही करतो ना, आमच्या बरोबरच आहेत विनोद.
डायरेक्ट तुम्हाला जो मार्ग पाहिजे तो सांगा, एक बाजू घ्या, पलीकडच्या तर मी रस्त्यावर जाऊन देत नाही वाहन एक बी.
आपला जो ठरलाय मार्ग तोच घ्यायचा बस.
त्यांना साहेब आपले जे आपण त्यांचे त्यांना विनंती करून आपण सगळेजण एक बाजू आम्हाला द्या बाबा.
काय आहे माहिती
बरं आम्ही तुमच्या नाहीत का असं वाटलं तुम्हाला?
आणि आहे ना, आपण आपण शेवटी शहरातच जाणार आहोत.
नाही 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 मीच मीच बोलतो मीच बोलतो
आपण एपीएमसी आहे ना, एपीएमसी शहराचा मुख्य भागच आहे, आपण शहरात जाणारच आहोत, फक्त जाण्याचा मार्ग आपला थोडासा चेंज व्हावा.
आपण अहो साहेब, पण आम्ही तुमचेच आहेत ना, उद्या सगळ्याच लेकराचं कल्याण होणार याच्यात, माझा काही स्वार्थ नाही याच्यात,
सोयीनच घ्यायला आपण.
हो, म्हणूनच सर आपण आहे ना मोठ्या
नाही नाही
कारण सगळ्याच लेकराचं उद्या कल्याण होणार आहे. श्रीमंत मराठा असू नाही तर बारीक असू नाही तर कुणी असू,
सर सर आपण शेवटी
आहे ना, तो व्यवस्थित मार्ग आहे तो.
पण ह्यो आम्ही
जो जो आप-
शहरामध्ये जाणार आहोत.
जे म्हणतो ना ते एक द्या, तुम्हाला अडचण येऊ देत नाहीत आम्ही.
नाही नाही तिकडे आपल्याला खूप मोठा खूप खूप मोठा टर्न घ्यावा लागेल.
हा, पलीकडून वाहन जाऊन देत नाही एक नाही ना. आता आमचं आहे ना,
नाही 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 नाही
मग हे काय प्रेस आता सांगा ना, अलीकडून एक एक
नाही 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 तसं नाही तसं नाही ते अडचण होत.
सर आपण आहे ना शेवटी शहरातच जाणार आहोत, एपीएमसी मध्येच जाणार आहोत, मुख्य बाजारपेठेतच
आपण
मी लगेच हा नाही तर नाही दोन्ही पैकी म्हणलं असतं, पण मला इकडे रस्ते माहित नाही,
जाणार आहोत.
नाही मी सांगतो ना दादा दादा
त्यामुळे प्रॉब्लेम नाही.
पाच सात किलोमीटर पेक्षा प्रश्न आहे सर.
मग हे लोकांच्या लोकांचे तेच ना, हे लोकांचे तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा बरं काय आहे ती, तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा.
दादा दादा.
साहेब, काय म्हणणं आहे पोलिसांचं? पोलीस काय म्हणतायत? Manoj Jarange पाटील यांच्याशी मुंबई पोलीस या ठिकाणी संवाद साधायला आलते. जो रस्ता आहे तो काही प्रमाणात बदलण्यासाठी विनंती केली आहे. Manoj Jarange पाटील साहेब, काय म्हणणं होतं ना पोलिसांचं? पोलिसांचं काय म्हणणं आहे? पोलिसांचं पोलिसांचं काय म्हणणं आहे?
काय नाही काय ते मार्ग आहे, त्यांचं म्हणणं आहे एक आम्हाला एक तर इकडे रस्ते माहित नाहीत, एक ताप आहे का, एक तर एक तर इकडे मार्ग माहित नाही आम्हाला, हे जरा बरं लय जड आहे, इकडे एक तर मार्ग माहित नाहीत आम्हाला, एक तर इकडे
बर बर आता काय म्हणणं आहे पोलिसांचं? का बदलायला लावतायत सारखं सारखं तुम्हाला मार्ग?
मार्ग माहित नाही ना आम्हाला. त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा दवाखाना आहे, आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या, आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा, एका बाजून जातो आम्ही, असं आमचं म्हणणं आहे. एक
पण आपण बघतोय की एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय. अ- अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे, तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लाग- लावले जात आहेत?
काय माहित बा काय त्यांचं, एक आम्हाला रस्ता माहित नाही. आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे ह्या रस्त्यांचा, मग आम्हाला माहिती आहे ना इकडे रस्ते कोणच्या पांदीना कोण घुसत आहे.
बरं, जायचं कुठे आहे तुम्हाला नक्की आता?
वाशी, वाशीचा मुक्काम आहे ना.
हा? म्हणजे आज रात्री वाशीत मुक्काम करणार.
आणि मग
मग आता पोलिसांच्या विनंतीला तुम्ही मान देणार आहात का?
आता दिला काय नाही दिला काय मला हे रस्ते माहित नाहीत ना हो. मी जर ते म्हणले इकडून जा जवळ आहे तर मी हा म्हणायला बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं, माहित नाही ना. त्यामुळे स्थानिकावर जबाबदारी सोपवली. आता स्थानिक जे आयोजक आहेत, त्यांना सांगितलं तुम्ही ते बसा आणि तुमचा उद्योग तिकडे बघा.
बर,
पोलीस बोलतात की मार्गात बदल करा.
तुम्ही आ, खूप म्हणजे कार्यकर्ते अनेक ठिकाणी तुमच्या स्वागतासाठी उभे आहेत.
घेतले असं म्हटलं तुम्ही.
हो ना राव, ते आलं तर मग ते
कुणाची सही होती ती? तुमची सही होती का?
आणि मग नाही कोणाची आहे मग?
मग त्या मार्गावर सही तुमचीच आहे का?
नाही नाही, ती एकाचीच होता कोर्टाची म्हणून काय सही नेली का त्यांनी माझ्याकडून.
तुम्ही आज वाशीत पोहोचणार आहे, उद्या मुंबईत. मुंबईत उद्या अ, एकंदरीत प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. काय भावना?
नाही नाही, प्रजासत्ताक दिन हा आमच्या ज- प्राणापेक्षा मोठा सण आहे.
बर
हा, ते काय हे नाही विषय, तो एकदम आम्ही सुद्धा तो साजरा करणार आहे. ते अशी आंदोलनाशी जोडणा नाही करायचं आपल्याला. फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं, पोलीस बांधवांचं, की रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं, थोडं अ, असा राऊंड घ्या.
बर,
आता आमच्या तिकडं असतं तर मी हा म्हणलो असतो, ते जर लय लांबून असलं तर आमची रातभर इकडे जागा बसायचं, आम्हाला जागा लागायचं. म्हणून त्यात म्हणलं तुम्ही स्थानिक बसा, पोलीस आणि स्थानिक आयोजक पोलीस बंधून ते बसते आणि ते कोणत्या त्याने म्हणते आम्हाला कुठं जायचंय वाशीला, मग कुंकड का नाही ना, आणि वाशीवरून उद्या कुठं जायचंय आझाद मैदानला, मग कुंकड तिकडून जाऊ नाही तर इकडून जाऊ, पण आझाद मैदानला जाऊ.
तुम्हाला फोन देत होते, कुणाशी बोलणं करून देत होते तुमचं?
नाही नाही, मी आमचाच लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करत होतो. मी होतो झोपेत, उठलो, आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं काही नाही, कोर्टाचं नाव काढलं की मी कोर्टात सन्मान करतो. म्हणलं मग सही करणं गरजेचं आहे, कारण आमचे बी कोर्टात जाणार आहेत ना, कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे, मग सही तर करायला लागेल तरच कोर्टात जाता येईल, नाही सही केलं कोर्टात कसं जायचं.
बरोबर आहे. हा,
मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिशमध्ये होतं, मग मी वाचलंच नाही ना, मग कोर्टाचं म्हणलं मी टाकली सही करून पण. आणि मग मला त्यांनी अं, कोर्टात नावाखाली सही नेली त्यांनी.
क- कशावर सही नेली पण? कशावर नेली?
याय नसते इकडं त्याला फोन, त्या एक कागद होता वल्ले त्यांनी इकडे उपोषणाला बसा आणि तिकडे उपोषणाला बसा, मी आझाद मैदानालाच बसणार आहे, त्यांनी का खोटं करतो का?
कशावर सही नेली तुमची?
आणि त्याला बोलितो आता द्याय ना, पण ते डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय नीट त्याला काय ते खोटं नका करून, मी त्याच्यावर सही करतो ना, तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग खोटं काय तरी आडनाव होत त्याचं, शहाणे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहिती त्याचं.
म्हणजे म्हणजे कोण आलता तुमच्याकडे सकाळी सही करायला? कुठला पोलीस होता? कोण होता?
दुपारी शिष्टमंडळ भेटायला येतं, त्याच्यानंतर दोन तास जातात, आता पुन्हा एकदा मार्ग बदलला जातात.
तुम्हाला एक केंद्रीय म्हणजे स- अजून एक शिष्टमंडळ, वरिष्ठ शिष्- शिष्टमंडळ भेटायला येणार होतं, आलेत का ते? कुठपर्यंत आलेत? काय बोललेत तुमच्याशी?
मी आता बस सही चुकून दिली नाही, त्याने पहिले झोपेच्या नादात सही घेतली माझ्याकडून. थांबतो वेळ तो येईन, मग बी भेट होईल, तो सही बी नेली तरी मी आझाद मैदानातच बसणार आहे. हा, पण तू ऐकत असला टीव्हीवर, तू फसवणूक करू नको असली खोटी.
तो माझ्याकडून गोड बोलून सही नाही, गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये, पण ते मी होतो झोपेच्या नादात आणि इकडं सभावाला उशीर झालता.
बर
म्हणलं गडबडीत मी म्हणलं बाबा हे काय आहे? ते म्हणे कोर्टाचा विषय. म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण, कारण आम्हाला कोर्टात जायचं, कोर्टाने आधी मी केली सही त्याच्यावर. पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं आणि एक इंग्लिशमध्ये होतं.
बर बर
मी वाचलंच नाही, दिला भरासा ठेवून टाकलं. तरी मी त्याला एवढं म्हणलं माया नावाने कसं काय? ते म्हणतो नऊ जण आहेत. म्हणलं मग त्यांची घेईन सही. ते म्हणलं मी आणि तुम्ही जे करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते हो कोर्टाचा. म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपा सही केली आणि मी दणादणात निघून गेलो.
बर म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतात का? वाचून दाखवलं नाही का तुमच्या माणसून?
वाचून दाखवते ते काय मला, मी काय वाच म्हणून त्याला, मला वाटलं ते कोर्टाचं आहे, काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर. हा काय करायला पाहिजे, काय मार्ग असला सांगा बाबा, मी ते बराबर करतो. त्याने मला फसेला, मी त्याला फसेणार.
दादा, एकीकडे
हा
मग आता शिष्टमंडळ तुमचं जे येणार आहे ते कधी येणार आहेत?
शिष्टमंडळ भेटायला एका
काय संपर्क साधलाय तुमच्याशी कुणी? मंत्रिमंडळातून कोणी येणार आहे का कधी, काय कुठं?
मुख्यमंत्र्यांचाही व्हिडिओ कॉल आलेला नाहीये तुम्हाला अद्याप.
कवाशी येते काय माहिती. हा भाग येते नाहीत नका घेणार, मी उद्या आझाद मैदानात जाणार आहे स्पष्ट. मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न नको. मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला, अजितदादांना आणि फडणवीस साहेबाला की तुम्ही सगळे या, तुम्हीच तोडगा काढा, तुम्ही मालक आहेत. नाही काढत मी आझाद मैदानाला चाललो. ह्या विषयावर आता चर्चाच नको. धन्यवाद. चला मग नरडा दुखायला मला झोप आली. चला
पोलीस पोलीस पोलिसांच्या विधान विनंतीला मान दिला का तुम्ही? आता काय करणार आहे, कशाला सारखं येतात?
ते माहित नाहीत ना, ते आयोजक आणि ते बसतील, ते काय दोघं ठरते त्या पद्धतीने जाऊ.
आता आता पुढे कुठं? कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आपण बघू शकतो की जरांगे पाटील या ठिकाणी पोलीस जे विनंती करण्यासाठी आलेले होते त्यांना इथून जे इतर इथले आयोजक आहेत त्यांच्याशी बोलण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतरच ते निर्णय घेतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. Manoj Jarange पाटील आता या ठिकाणी आहेत. पोलीस अधिकारी मुंबई नवी मुंबईचे पोलीस अधिकारी या ठिकाणी आलेले होते, त्यांनी काही बोलले पण मात्र Manoj Jarange पाटील स्पष्ट म्हणणं आहे की मला इथले रस्ते माहीत नाही म्हणून इथल्या आयोजकांशी बोला आणि ते ठरवतील तोच मार्ग असेल आणि मी मुंबईतील आझाद मैदानावर जायचंय मला आणि मी तिथं जाऊन जाणार. आणि आज सकाळी कुणीतरी त्यांच्या काही कागदपत्र पत्र पत्रांवर सह्या सह्या देखील घेतलेल्या आहेत. Manoj Jarange पाटलांचं म्हणणं आहे की मला न सांगता हे कसले कागदपत्र आहेत, फक्त एवढंच सांगितलं की कोर्टाचे कागदपत्र आहेत आणि माझ्या सह्या त्याच्यावर घेतलेल्या आहेत.
जर त्यांनी अशा पद्धतीने फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असेल तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल असं देखील या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि आता हळूहळू लोणाहून लोणावळाहून आता पुढच्या दिशेने निघालेला आहेत. वाशी या ठिकाणी आज या मोर्चाचा मुक्काम असणार आहे. यासाठीच पोलीस या ठिकाणी विनंती करतायत कशा पद्धतीने बदल होतात आणि हा मोर्चा जो भगवा वादळ मुंबईच्या दिशेने निघालेला आहे त्याचं काय होणार पुढं आणि कशा पद्धतीने हे पुढच्या मुक्कामासाठी पोहोचणार हे पाहणं आता तरी महत्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Majha, Lonavala.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.